आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका या शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असून कार्यकर्त्यांनी एकदिलाने आणि संघटितपणे उमेदवारांच्या विजयासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. ही बैठक आमदार कार्यालयात पार पडली असून नंदुरबार तालुक्यातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, संस्थांचे प्रतिनिधी आणि शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान आमदार रघुवंशी म्हणाले, ही निवडणूक पक्षाच्या अस्तित्व आणि ताकदीसाठी निर्णायक ठरणार आहे. कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून पक्षाच्या उमेदवारांच्या विजयासाठी एकदिलाने काम करावे. जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करावेत. यावेळी जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचे आवाहन करताना सांगितले की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी तातडीने निवडणुकीच्या तयारीला लागावे. ज्यांना पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवायची आहे त्यांनी आवश्यक कागदपत्रांसह आमदार कार्यालयाशी संपर्क साधावा. तसेच त्यांनी सांगितले की ऑनलाईन सदस्य नोंदणी पूर्ण झाल्यानंतर आता सक्रिय सभासद नोंदणी करणे आवश्यक आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने या नोंदणीसाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन ॲडव्होकेट रघुवंशी यांनी केले. या बैठकीत होणाऱ्या निवडणुकांसाठी संघटनात्मक रणनीती, कार्यकर्त्यांच्या जबाबदाऱ्या आणि प्रचार नियोजनावर सविस्तर चर्चा करण्यात आली. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.